शाळा सुटल्यावर घराकडे जात असताना खाऊचा आमिष दाखवून सात वर्षीय बालिकेवर तिघा अल्पवयीन मुलांनी बलात्कार केल्याचा खळबळजनक प्रकार जत तालुक्यातील एका गावात समोर आलाय ही घटना गुरुवार दिनांक चौदा रोजी सायंकाळी घडली तीनही अल्पवयीन मुलांना शुक्रवारी रात्री उशिरा ताब्यात घेण्यात आले त्यांच्यावर बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय पीडित बालिका गावापासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या वस्तीवर राहते ती दररोज चा चालत शाळेत जाते जवळच्या वस्तीवर असलेली बारा चौदा आणि सोळा वर्षाची तीन मुलेही तिच्याच शाळेत शिकतात सर्वजण नेहमी एकत्र शाळेत जात येत असतात गुरुवारी सायंकाळी शाळा सुटल्यावर या तीन मुलांनी पीडित मुलीला खाऊ देण्याचा आमिष दाखवत रस्त्याच्या कडेला असलेल्या ओळीत नेलं तिच्यावर बलात्कार केला रात्री वेदना झाल्यानं तिनं आईला आपल्याला त्रास होत असल्याचं सांगितलं त्यानंतर गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला या प्रकरणी जग पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती संबंधित तीनही अल्पवयीन मुलांवर बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झालाय तिघेही अल्पवयीन असल्यानं त्यांना ताब्यात घेण्याच्या तसेच बालसुधार गृहात रवाना करण्याच्या हालचाली सुरू होत्या या प्रकरणी अधिक तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलं सांगली प्रतिनिधी मराठी एस न्यूज